नवापूर तालुक्यातील खांडबारा जिल्हा परिषद मराठी, गुजराती व उर्दू माध्यमाच्या शाळेची दुरवस्था झाली आहे. शाळेची जीर्ण भिंत, कुजलेले लाकूड, फुटलेल्या पत्र्यांमुळे विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात आला. परंतु याकडे शिक्षण विभाग व मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्याचा आरोप करत शालेय इमारतीच्या दुरुस्तीसाठी व शासनाचं लक्ष वेधण्यासाठी खांडबारा ग्रामपंचायतीचे सरपंच अविनाश गावित यांच्यासह ग्रामस्थांनी जिल्हा परिषद कार्यालयाच्या बाहेर अर्धनग्न आंदोलन केलं. यावेळी खांडबारा जिल्हा परिषद शाळेची तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. दरम्यान सदर आंदोलनाची दखल घेत शिक्षणाधिकारी वंदना वळवी यांनी आंदोलकांना लेखी आश्वासन देत निधी उपलब्ध होताच तात्काळ दुरुस्ती करण्यात येणार असल्याचं सांगितलंय. यामुळे सदरचं आंदोलन स्थगित करण्यात आलं आहे. एमडीटीव्हीसाठी संजय मोहिते.
खांडबारा जिल्हा परिषद शाळा ही सगळ्यात मोठी जिल्हा परिषद शाळा आहे. ते उर्दू शाळा आहे, मराठी शाळा आहे आणि गुजराती शाळा आहे. इथून पंच्याऐंशी वर्ष जुनी इमारत आहे. अक्षरशः पत्रे फुटलेले आहे, एकदम जीर्ण अवस्थेत आहे. चांगले चांगले अधिकारी या शाळेमधून शिकून गेले, पण आम्ही दीड वर्षापासून वारंवार तक्रार करूनही आमच्याकडे दुर्लक्ष केलं जाते. शासनाचे अधिकारी येतात, चेकिंग करून जातात, कधी कधी आले तर आले, आले तर दोन खोल्या मंजूर आहे, चार खोल्या मंजूर असे तोंडी आश्वासन आम्हाला देतात. पण इथं विद्यार्थ्यांचा जीव धोक्यामध्ये आहे. अक्षरशः विद्यार्थी स्वतःचा जीव मुठीमध्ये घेऊन तिथं शिक्षण घेत आहे. आणि हेच अधिकाऱ्यांचे जर त्यांचे जर म्हणजे मुलं या शाळेत शिकले असेल तर त्यांनी असं दुर्लक्ष केलं असतं का आमच्यावरती? तर आम्हाला शासनाला या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे की आम्ही वारंवार तक्रार करूनही आमच्याकडे लक्ष दिले जात नाही. आणि जर या विद्यार्थ्यांना उद्या उठून काय झालं तर जिल्हा परिषद जबाबदार आहे का मग शासन जमा जबाबदार आहे, हे आम्हाला प्रश्न पडलेला आहे. तर उद्या उठून जर या विद्यार्थ्यांचं काय झालं तर मग कोण जिम्मेदारी घेईल याची?